सोमवारी आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घ्यायचंय. तुम्हाला आवडत असेल तर मोहरीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. आता याच्यात एक छोटा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती इथे परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात चिरून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची. अर्धा किलो भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर तिला कोरडी पुसून आणि मग चिरून घेतली. आता ही भेंडी आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जोपर्यंत ही भेंडी शिजत नाही. आता हे पहा, भेंडी इथे व्यवस्थित शिजलेली आहे. भेंडी शिजल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट, त्यानंतर थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, थोडीशी आमचूर पावडर आणि त्यासोबतच थोडीशी धने पावडर, साधारण अर्धा चमचा एवढी धने पावडर टाकून घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करत जायचं आणि मंद गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने चवीपुरता मीठ आणि अगदी किंचित असं हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि आता मंद गॅसवरती ही भाजी 2 ते 3 मिनिटं मी अजून शिजवून घेतली आहे. अशा पद्धतीने सोमवारसाठीची भेंडीची भाजी तयार आहे. आता मंगळवारसाठी बघू पत्ताकोबीची भाजी. एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय. तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचंय. त्यानंतर त्याच्यात आपल्याला थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच थोडंसं जिरं टाकून घेतलंय. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की मग याच्यात आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता, 1-2 हिरव्या मिरच्या ज्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला इथे टाकायचं आहे हिंग, अर्धा चमचा हळद, हे सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून मी टाकून घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यात भाजीमध्ये टाकू शकता. आता याच्यात एक मोठा बटाटा बारीक चिरून टाकून घेतला आहे आणि हा बटाटा 1 ते 2 मिनिटं आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा बटाटा तेलामध्ये अगदी छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपण कोबी टाकून घेणार आहोत. तर पत्ताकोबी मी इथे बारीक चिरून घेतलाय आणि त्यानंतर स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवला होता. त्यानंतर हा पत्ताकोबी मी या भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि मध्यम किंवा कमी गॅसवरती आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला ही भाजी एक 5 ते 10 मिनिटं अगदी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे. अशा पद्धतीने 5 ते 10 मिनिटांनंतर चेक केलं, ही भाजी छान शिजलेली आहे आणि अशी आपली मंगळवारसाठीची पत्ताकोबीची भाजी तयार आहे. आता बघू बुधवारसाठी गवारीची भाजी. इथे मी एका कढईमध्ये गवारीच्या शेंगा छान भाजून घेते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता. ह्या पद्धतीने आधी गवारच्या शेंगा जर आपण भाजून घेतल्या तर त्याचा जो चिकटपणा असतो किंवा मग जो कडवटपणा असतो तो निघून जातो. तर ह्या पद्धतीने मी ह्या शेंगा इथे भाजून घेतलेल्या आहे. आता ह्या शेंगा आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यात टाकायची मोहरी. मोहरी आधी छान तडतडू द्यायची, नाहीतर ते कडवट लागते. त्यानंतर यात टाकलंय मी जिरं. आता हे सगळं छान व्यवस्थित परतून झालं की मग त्याच्यात आपल्याला ठेचून घेतलेलं लसूण टाकायचं आहे. लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या मी छान ठेचून घेतल्या होत्या. लसूण तेलात परतून झाल्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतलेला आहे आणि हा कांदा आता गोल्डन ब्राऊन रंगावरती मी परतून घेणार आहे. कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं पुन्हा व्यवस्थित छान परतून घेते. आता याच्यात 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. हा कूटसुद्धा आपल्याला या तेलातच छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे हा कूट अगदी खमंग असा लागतो. यानंतर याच्यात आपण ज्या शेंगा भाजून घेतल्या होत्या त्या शेंगा टाकून घेतल्या आणि हे सगळं पुन्हा 1 ते 2 मिनिटं छान व्यवस्थित परतून घेतलंय. हे परतून झाल्यानंतर ह्याच्यात अगदी थोडंसं म्हणजे अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ह्या शेंगा छान शिजतील. खूप जास्त पाणी टाकायची गरज नाहीये, पण तुम्हाला जर रसा भाजी हवी असेल तर तुम्ही ह्याच्यात पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता ही भाजी झाकण ठेवून मध्यम गॅसवरती एक 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 10 मिनिटांनंतर ही भाजी शिजलेली आहे. अशा पद्धतीने ही भाजी जरी आता थोडीशी रस्सासारखी वाटत असली तरी सुद्धा थोड्या वेळाने ती पूर्णपणे सुकी होणार आहे. ह्याच्यात मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि आता आपली ही बुधवारसाठीची गवारीची भाजी तयार आहे. आता बघू गुरुवार. गुरुवारसाठी आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणे याच्यात आपल्याला जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी चांगले तडतडली की मग आपल्याला याच्यात टाकायचं आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 8-10 कढीपत्त्याची पानं.
त्यानंतर 1-2 हिरव्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे ह्याच्यात टाकून घ्यायच्या आहेत आणि हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि उकडून घेतलेले बटाट्याचे काप टाकायचे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता शुक्रवारसाठी आपण बघू शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. त्यानंतर त्यात थोडंसं जिरं, त्यानंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरलेला मी इथे टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला चांगला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय. आता याच्यात थोडंसं हिंग टाकून घेऊ, अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. आपल्या आवडीप्रमाणे तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. हे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले तेलात छान तळले जातील. आता याच्यात बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची मी टाकून घेतलेली आहे. तर साधारण पाव किलो ही शिमला मिरची होती. स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतली. त्यानंतर चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे छान परतून आपल्याला याच्यावर झाकण ठेवून हे 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. एक साधारण 5-10 मिनिटांनंतर शिमला मिरची अशा पद्धतीने पूर्णपणे शिजलेली आहे. आता याच्यात आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी थोडंसं भाजूनही घेऊ शकता. हे मी कच्चंच बेसन पीठ इथे टाकून घेतलंय. बेसन पीठ टाकल्यानंतर हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा ही भाजी आपल्याला अगदी मंद गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत हे बेसन पीठ छान शिजत नाही. तुम्हाला वाटत असेल तर इथे तुम्ही थोडासा पाण्याचा शिंपडा सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने शुक्रवारसाठीची आपली शिमला मिरची आणि बेसन पिठाची भाजी तयार आहे. आता आपण बघू शनिवारसाठी मटकीची भाजी. मटकीची भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय आणि त्यात जिरं मोहरी टाकून घेतले. जिरं मोहरी तडतडले की मग याच्यात लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. आता हे सगळं छान व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय आणि कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत हे परतून घेतलंय. त्यानंतर त्याच्यात हळद आणि लाल तिखट टाकून घेतलंय. त्यानंतर याच्यात मोड आलेली मटकी टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं परतून घेतलंय. आता अगदी किंचित पाणी टाकून ही मटकी मी 5 ते 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली मटकीची भाजी तयार आहे. रविवारसाठीची आपली भाजी आहे मेथीची भाजी. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय. त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडलं की मग आपल्याला याच्यात लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर साधारण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत.
लसणाच्या पाकळ्या आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 ते 2 चमचे आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचे. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात. आता याच्यात आपल्याला मेथीची पानं टाकून घ्यायची. तर मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि इथे मी बारीक अशी चिरून घेतली आहे. आता ही मेथीची भाजी आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटं फक्त ही भाजी आपल्याला या तेलामध्ये हाय फ्लेमवरती परतून घ्यायची आहे आणि थोडीशी ही भाजी परतली गेली की लगेच आपल्याला याच्यात मुगाची डाळ टाकायची. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय भाजी परतून झालेली आहे. आता याच्यात मी स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घेतली आहे. तुम्हाला वाटत असेल तर ही मुगाची डाळ तुम्ही अर्धा तास आधी भिजतही घालू शकता. आता मुगाची डाळ या मेथीच्या भाजीसोबत छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मुगाची डाळ आणि मेथीची भाजी परतून झालेली आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आवश्यकता वाटत असेल तर अगदी किंचितसं पाणी टाकायचं आहे. आणि अगदी थोडंसं पाणी टाकल्यानंतर ही भाजी आपल्याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे. पण भाजी शिजवत असताना जी आपली मुगाची डाळ आहे तिला खूप जास्त शिजू द्यायचं नाही, नाहीतर मग ह्या भाजीची चव जाते. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत ही भाजी इथे छान शिजलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली रविवारसाठीची सुकी भाजी मेथीची इथे तयार झाली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ह्या आजची रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.